गुपचूप गणपती, त्रिशुंड गणपती, मोदी गणपती, मद्रासी गणपती. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. आज या मालिकेचा आठवा भाग. आजच्या भागात जाणून घेणार आहोत गुपचूप गणपतीबाबत.
माझं नाव स्वानंद भालचंद्र दीक्षित. गुपचूप गणपतीचं मंदिर हे माझ्या आजोबांनी मोरेश्वर शास्त्री दीक्षित यांनी याची स्थापना केली. गुपचूप गणपती हे नाव पडण्याचं कारण असं आहे की माझे आजोबा मोरेश्वर शास्त्री दीक्षित हे गाढे पंडित होते आणि ते गणेश मूर्ती पण तयार करायचे. त्यांचे अनेक शिष्य होते, त्याच्यामध्ये गुपचूप म्हणून हे पण त्यांचे एक शिष्य होते आणि त्यांची गुपचुपांची ही सगळी प्रॉपर्टी होती. त्यांची इच्छा होती की माझं नाव राहावं म्हणून मी काय करावं, म्हणून आमच्या आजोबांना त्यांनी विचारलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही गणपतीचं देऊळ बांधा. त्याप्रमाणे त्यांनी हे गणपतीचं देऊळ बांधलं. आज याला 131 वर्ष झालेली आहेत. पुरा पानशेतच्या पुरामध्ये सगळं इथे पडझड झाली होती, पण देवळाचा गाभारा आणि लाकडी स्ट्रक्चर हे सुरक्षित राहिलं. ते आम्ही नंतर रिपेअर वगैरे करून पूर्वीसारखं ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि गुपचुपांनी नंतर हे आपल्या गुरूंना म्हणजे मोरेश्वर शास्त्री दीक्षित यांना गुरु घराण्यात दान केलं आणि याची वंशपरंपरेप्रमाणे आम्ही या देवस्थानची पूजा अर्चा आणि बाकीची सगळी सेवा करतो. सभामंडप हा पूर्ण दगडी आहे, प्रदक्षिणची वाट आहे, सबंध आहे. सभामंडपामध्ये सगळीकडे जुन्या शिशवीच्या याचे खांब आहेत, पटई आहे आणि हंड्या झुमरं वगैरे आहेत. देवळामध्ये रविवर्माची ओरिजिनल चित्र आहेत. ती पानशेतच्या पुरात खराब झाली होती, पण आम्ही ती सगळी दुरुस्त करून ॲज it is करण्याचा प्रयत्न केला आणि ती तशीच ठेवलेली आहेत. गुपचूप गणपतीची स्थापना झाल्यापासून इथे 3 उत्सव होतात. त्या उत्सवापैकी एक स्थापनेचा म्हणजे वाढदिवस असतो, त्या दिवशीचा एक उत्सव असतो. नंतर एक भाद्रपदीचा उत्सव असतो आणि एक माघीचा उत्सव असतो. भाद्रपदीच्या उत्सवामध्ये इथे कीर्तन वगैरे होत होत होती. आता काही काळानुरूप बदलत गेल्यामुळे समाज नसल्याकारणाने आता कार्यक्रम काही होत नाही. पण भाद्रपदीच्या वेळी जन्माचं कीर्तन होतं, ते अजून आम्ही त्याप्रमाणे पूर्वीप्रमाणे करतो. आणि दुसरी गोष्ट, इथे रोज सकाळी पूजा अर्चा, देवाला नैवेद्य, आरती वगैरे सगळं होतं. बाकी गोष्टी पूर्वीप्रमाणे होत नाहीत, कारण की आता समाजच नसल्याकारणाने कीर्तन पुराण वगैरे काही होत नाही. आणि पूर्वी इथे नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं इथनं सुरुवात झालेली आहे. आणि इथे बरेच लोक त्यावेळी यायचे, नामांकित म्हणजे लोकमान्य टिळक, न ची केळकर वगैरे हे दर्शनाला यायचे. टिळकांची आठवणी म्हणून एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये ताई महाराजांचा खटला आहे. त्यावेळी त्यांनी आमच्या आजोबांना सांगितलं की तुम्ही देवाला अनुष्ठान करा, म्हणजे त्यांना त्यामध्ये खटल्यामध्ये यश येईल म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे अनुष्ठान केल्यानंतर त्यांना त्या खटल्यामध्ये यश आलेलं आहे. त्यामुळे टिळक, आगरकर वगैरे सगळे लोक इथे दर्शनाला नियमित यायचे आणि ते त्यामुळे इथे त्याला परंपरा एक आहे, ऐतिहासिक परंपरा आहे. ह्या आत्ताची जी मूर्ती आहे त्याच्या आतमध्ये छोटी गणेश मूर्ती आहे. कारण माझे आजोबा मूर्तिकार असल्याकारणाने नंतर त्यांनी शेंद्राचं लुंकण तयार करून गणपतीच्या मूर्ती तयार केली आणि आत्ताची जी एक्झिस्टिंग मूर्ती आहे ती तशी तयार झाली. त्याला वर्षातनं त्याला एकदा आम्ही शेंदूर लेपन करतो आणि त्यामुळे ते टिकून आहे. गुपचूप गणपतीचं तसं नाव वरद गणपती आहे, पण गुपचूप यांची इच्छा होती की माझं नाव राहावं म्हणून याला गुपचूप गणपती असं म्हणतात. की पूर्वी माझ्या आजोबांना ते गाढे पंडित होते, त्यांना कीर्तनाचा पुराणाचा अभ्यास असल्याकारणाने ते स्वतः कीर्तन करायचे वगैरे, गाण्याचाही त्यांचा अभ्यास चांगला होता. त्यामुळे पूर्वी त्यांचे अनेक शिष्य होते, त्याच्यामध्ये काही मुस्लिम बांधव पण होते आणि काही धार्मिक काही समस्या आली तर त्याचं निवारण करायला आमच्या आजोबांकडे सगळे लोक यायचे आणि मग त्या समस्येचं निवारण ते स्वतः करायचे. त्याप्रमाणे आमच्या या देवळामध्ये अब्दुल करीम खाँ यांचं गाणं झालेलं आहे आणि तो त्यावेळच्या काळामध्ये गाणं संगीत वगैरे असं असल्याकारणाने इथे तसं काही जातीचा भेदभाव वगैरे काही नाही आहे, सगळ्या याचे लोक येतात आणि तीच परंपरा आम्ही अजून ठेवलेली आहे. तर आम्ही तिसरी पिढी मी गणपतीची सेवा करत आहेत आणि आम्ही अशीच पुढे सेवा करणार आहोत. पूर्वीप्रमाणेच लोक अजूनही देवाला येतात, येत नाहीत असं नाही, पण कसं आहे आता काळानुरूप प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार येतो. कोणी रविवारी येतो, कोणी मंगळवारी येतं आणि पण एवढंच आहे की पहिल्यापेक्षा थोडा समाज कमी झालेला आहे. आणि तरी पण आम्ही आमचं खाजगी देवस्थान असलं तरी ज्या सामाजिक गोष्टी आहेत त्या आम्ही पाळतो आणि त्याप्रमाणे ती परंपरा चालू ठेवली.